नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अखेर शिंदे सरकारकडून मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्या सगळ्या मागण्या मान्य करण्यात आल्या असून जरांगे पाटलांनी आपला मोर्चा मागे घ्यावा असं म्हणत मुख्यमंत्री शिंदे गटाचे नेते आणि मंत्री दीपक केसरकर यांनी शिंदे सरकारचा निर्णय जाहीर केला आहे. नेमकं यावेळी केसरकर काय बोललेत पाहूया.
आदरणीय पाटीलजी खूप सेन्सिटिव्ह आहेत, महाराष्ट्राच्या हिताचा विचार करतील, कारण मागण्या तर मान्य झाल्या. मागण्या मान्य झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी हे शासकीय जे विहित नियम असतात त्याप्रमाणे होत असते. परंतु महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं की आतापर्यंत आपण 37 लाख कुणबी प्रमाणपत्र देऊ शकलो आणि आता ही नवीन प्रोसिजर पूर्ण केल्यानंतर ही संख्या 50 लाखाच्या वर जाणार आहे आणि त्याच्यामुळे हा न्याय मिळवण्यामध्ये त्यांची फार मोठी भूमिका होती, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि आता त्यांनीसुद्धा समजूतदारपणे महाराष्ट्राचासुद्धा विचार केला पाहिजे आणि मुंबईसारखं शहर ही महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबई ठप्प होणं हे भारताच्या दृष्टीने सुद्धा अयोग्य असतं, कारण ती आर्थिक राजधानी भारताची आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचा स्वाभिमान हा नेहमी मराठा समाजाला राहिलेला आहे. मराठा समाज हा अत्यंत समजूतदार समाज म्हणून ओळखला जातो. सर्व मागण्या मान्य झाल्यानंतर त्या ठिकाणी चांगल्या तऱ्हेने पुढची अंमलबजावणी करणं याच्यामध्ये तेव्हा ते सहभागी होतील याची मला खात्री आहे. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः पुढाकार घेऊन हे सगळी यंत्रणा कामाला लावली आणि आज भारतामध्ये रेकॉर्ड अशी 2.5 लाख लोकं, 1.5 लाख लोकं ही एका वेळेला सर्वेक्षण करतायत आणि एका आठवड्यामध्ये विक्रमी कोट्यावधी लोकांचं सर्वेक्षण होणार आहे आणि त्याचा खूप उपयोग हा सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र शासनाला होणार आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा लोकांनी सहभागी व्हावं, सहकार्य करावं अशी मी आवाहन करतो.
जरांगे असं म्हणतायत की जरांगे असं म्हणतायत की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी शिष्टमंडळामध्ये यावं आणि चर्चा करावी, याकडे कसं पाहताय?
दोन्ही जिल्ह्याचे
एक गोष्ट अशी आहे की शेवटी राज्याच्या प्रथा परंपरांचा मान ठेवणं ही सुद्धा महाराष्ट्राची संस्कृती राहिलेली आहे. किती लोकं त्यांना भेटायला गेली, किती अधिकारी भेटायला गेले, शेवटी राज्यशासन हे राज्यशासन असतं आणि राज्यशासनाला अनेक जबाबदाऱ्या असतात. यातून वेळ काढून मुख्यमंत्री महोदयांनी किती मीटिंग घेतल्या, उपमुख्यमंत्री महोदयांनी किती मीटिंग घेतल्या, सर्व यंत्रणा कामाला लावल्या, त्याचासुद्धा योग्य तो मान त्यांनी ठेवला पाहिजे. त्यांनी आपलं आंदोलन मागे घेतल्यानंतर अवश्य मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळेजण एकत्र येऊन हा आनंद आणि हा जो विजय आपण अवश्य साजरा करू.
ओबीसी समाजाचा देखील प्रश्न ओबीसी समाजाचा देखील प्रश्न प्रलंबित आहे.
मुंबई शहर आणि उपनगर.
भुजबळ देखील अनेक दिवसांपासून आक्रमक होते, परंतु गेल्या 2 ते 3 सभांमध्ये भुजबळ दिसले नाहीत, याकडे कसं पाहताय तुम्ही?
हे बघा, असं आहे की ओबीसी आरक्षण हे कुणबी ज्यांच्याकडे दाखले त्यांना पूर्वीपासून आहे, त्याला त्यांचं काही ऑब्जेक्शन नव्हतं, त्याच्यामुळे चांगल्या तऱ्हेने हा प्रश्न सुटला आहे. तर आता पुन्हा एकदा संघर्ष उत्पन्न होऊ नये म्हणून सर्व समाजाने समजूतदारपणे करावं अशीच आमची अपेक्षा आहे. आणि दुसरं सुद्धा आरक्षणासाठी जो आम्ही प्रयत्न करतो ते ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता ते आरक्षण देण्याचा प्रयत्न करतो.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.